तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणचा आज आपण हा नगरकोट पाहण्यासाठी आलो आहे. गावामध्ये आपण ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस आपणाला प्रथम हा नगरकोट पाहण्यास भेटतो. त्याच्या बाजूला महादेवाचे मंदिर आहे व महादेवाच्या मंदिराच्या बाजूला आपणाला हनुमानरायाचे मंदिर आहे. शके सोळाशे नव्याण्णव असं इथं या शिलालेखामध्ये लिहिलं आहे. तळेगाव ढमढेरे हे ऐतिहासिक गाव आहे. या गावामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात वाडे, प्राचीन मंदिरे, हा नगरकोट पाहण्यास भेटतो. प्रथम आपण हनुमानरायाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ व इतर अवशेष पाहू. हा एक शिलालेख आपणाला येथे पाहायला भेटत आहे. हनुमान मंदिराच्या खालील बाजूस एकूण आपणाला गावामध्ये पाच शिलालेख पाहायचे आहे व आपणाला मंदिरेसुद्धा पाहायची आहे. हनुमानरायाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर ही अशी आपणाला खूपच सुंदर मोहक मूर्ती पाहण्यास भेटते व याच्याच बाजूला आपणाला अजून एक हनुमानरायाची मूर्ती पाहायला भेटते. ती ही मूर्ती खूप सुबक आहे. या ठिकाणी नक्कीच ही मूर्ती पहा, एक विनंती. नगरकोट पाहत असताना आपणाला खूप मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक वास्तू पाहण्यास भेटतात. गावातील जाणकार मंडळींना या नगरकोटाबद्दल किंवा या ऐतिहासिक वास्तूंबद्दल बरीच माहिती आहे. गावात आल्यानंतर या ठिकाणी स्थानिक लोकांकडून या परिसराचा आपण अगोदर माहिती घ्या, जेणेकरून आपणाला गावामध्ये फिरण्यास जास्त अडचण होणार नाही व शिलालेख व अन्य वास्तू आपणाला सहजपणे सांगू शकतात. गावातील असा हा भक्कम दरवाजा आहे व दरवाजाच्या समोरच्याच बाजूला आपणाला हनुमानरायाचे मंदिर आहे. तसेच लगेच आपणाला महादेवाचे मंदिर आहे. आता आपण हा नगरकोट पाहून या गावातील जे व ढमढेरे वाडा, त्या वाड्यामध्ये असणारा एक गद्देगळ तसेच इतर प्राचीन वास्तू सर्व पाहण्यासाठी जात आहोत. चला. तळेगाव ढमढेरेमधील आपण या वाड्यापाशी आलो आहे. या वाड्याच्या बाहेर आपणाला एक गद्देगळ पाहायला भेटत आहे. हे पहा. व या ठिकाणी आपणाला असा शिलालेखसुद्धा पाहायला भेटत आहे. वरील बाजूस चंद्र सूर्य कोरण्यात आले आहे व खालील बाजूस आपणाला असा हा शिलालेख पाहायला भेटत आहे व त्याच्या खालच्या बाजूस आपणाला हे असं गद्देगळचं चित्र पाहावयास भेटत आहे. सुंदर आणि सुरेख असणारा हा वाडा पूर्वीच्या काळी असणार व त्याच्या बाजूला आपणाला अशा ही एक गद्देगळ पाहायला भेटत आहे. असा प्राचीन वाडा आहे.
बसण्यासाठीची सोय केलेली पाहायला भेटत आहे. हे अशी वाडा, तो मंदिर. समोरच्या बाजूस एक आपणाला बुरुज पाहावयास भेटत आहे गडाचा. तळेगाव ढमढेरेमधील हा नगरकोट आपण आता पाहत आहे. तळेगाव ढमढेरे गावातील हे काकडेश्वर मंदिर आहे व काकडेश्वर मंदिराच्या वरच्या बाजूस आपण पाहिलं तर आपणाला एक शिलालेख पाहायला भेटत आहे. गावात आल्यानंतर दोन शिलालेख चांगले आहेत, ते जरूर पहा. गद्देगड आहे, अजून बरेच वास्तू आहेत ऐतिहासिक. तळेगाव ढमढेरे गाव गावातील सिद्धेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणी आपणाला असा शिलालेख पाहायला भेटत आहे. हे पहा, हे सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर आहे व महादेवाच्या मंदिरामध्ये आपणाला असं हे पाहायला भेटत आहे. वरती गरुड अप्रतिम. गावातील हा नगरकोट आपण पाहत आहे व नगरकोट पाहत पाहत आपण सर्व वास्तूंचा अभ्यास करत आहोत. या सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये पाहिलं तर दोन प्राचीन समाध्यासुद्धा पाहायला भेटत आहेत. पहिला हे पहा, अप्रतिम कलाकुसर. वरच्या बाजूस आपण चारी बाजूला असं आहे आणि आपणाला ही जी अशी वास्तू आहे सहसा कुठं पाहायला भेटत नाही. आणि हे व आतमध्ये आपणाला मंदिर पाहायला भेटत आहे. आतमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात देवदेवतांच्या मूर्ती आहेत, त्या आपण नंतर पाहू. हे पाहू शकतो आत मंदिराच्या वरच्या बाजूस आपणाला गणेशपट्टी पाहायला भेटत आहे. खालच्या बाजूस शरभ शिल्प नाही व हे असं पाहायला भेटत आहे. बाजूच्या स्तंभावर आपणाला हनुमानजीची मूर्ती पाहायला भेटत आहे व बाजूला ही अशी वास्तू कलाकुसर हे पहा आणि त्याच्या बाजूला हे सुंदर. आणि जर आपण समोर पाहिलं तर असा हा या ठिकाणी एक आपणाला समाधी पाहायला भेटते व या ठिकाणी अशी एक समाधी, दोन समाधी आहेत. गाव मंदिराच्या स्तंभाच्या वरच्या बाजूस आपणाला असं ही नक्षीकाम पाहायला भेटत आहे चारी बाजूनी. हे पहा, असे असे नक्षीकाम आहे व याही स्तंभावर तसेच आपणाला पाहायला भेटते. देवाची पिंड समोरच्या बाजूस वास्तू व आपणाला खालील बाजूने येण्यासाठी सुद्धा असा पायरी मार्ग आहे व अशी तटबंदी. समाधीच्या वरील बाजूस पाहिलं सुंदर असं नक्षीकाम पाहायला भेटत आहे. हे असं चारी बाजूने नक्षीकाम आहे. समोरच्या या सुद्धा समाधीवर असंच आपणाला पाहायला भेटत आहे. आतील बाजूस आपणाला पिंड पाहण्यास भेटत आहे. तुळशी वृंद या समाधीच्या आतील बाजूस व ही जी आहे समाधी याही ठिकाणी आपणाला असंच पाहण्यास भेटत आहे. आतील बाजूस सिद्धेश्वर महादेव मंदिर, त्याच्यामध्ये असणारा शिलालेख व इतर वास्तू आपण आता पाहिल्या आहेत व या आपणाला तळेगाव ढमढेरे या नगरकोटाची आपली या ठिकाणी गडफेरी आता पूर्ण होत आहे. गावामध्ये खूप ऐतिहासिक वास्तू आहेत पाहण्याजोग्या. या वास्तूंचा आपण जरूर आणि जरूर अभ्यास करावा ही एक विनंती. भीमाशंकर मंदिरामध्ये आपण आता पोहोचून गेलो व मंदिरामध्ये आपणाला एक प्राचीन शिलालेखसुद्धा त्या ठिकाणी समोर पाहण्यास भेटत आहे.
श्री श्री
तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणचे सर्व ऐतिहासिक वास्तू आपण आज या आपल्या व्हिडिओच्या मार्फत पाहत आहे. गावामध्ये प्रवेश केल्यानंतर आपणाला प्रथम एक नगरकोट पाहण्यास भेटतो, हनुमान मंदिर व हनुमान मंदिरामध्ये आपणाला एकूण दोन शिलालेख पाहायला भेटतात. वरील बाजूस एक आहे व खालील बाजूस एक आहे. ते पाहून झाल्यानंतर आपण सरदार ढमढेरे यांच्या वाड्यापाशी आल्यानंतर त्या ठिकाणी आपणाला एक गद्देगळ आहे व गद्देगळवर शिलालेख आहे, तोही पहा, हा पाहू शकतोय. आणि त्याच्यानंतर आपण पाहून झाल्यानंतर काकडेश्वर मंदिर आहे. तसेच आपणाला त्याच्या अगोदर एक महादेवाचे मंदिर आहे, भैरवनाथ मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि आपणाला खूपच सुंदर असे आपणाला सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर आहे. या सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये अतिशय सुबक व देखणे बांधकाम पाहण्यास भेटते. खूपच सुंदर आणि प्राचीन असणारे हे सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर गावामध्ये आल्यानंतर न चुकता आपण पाहावे ही एक विनंती. काकडेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये एक शिलालेख आहे. सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आपणाला एक शिलालेख आहे व भैरवनाथाच्या मंदिरामध्ये सुद्धा एक शिलालेख पाहण्यास भेटतो. आपण शिक्रापूर या गावामधील गडी पाहून तसेच तळेगाव ढमढेरे या गावामध्ये यावे व गावातील मंदिरे आणि नगरकोट पाहून आपणाला निमगाव म्हाळुंगी या गावामध्ये जा. त्याही गावामध्ये एक आपणाला नगरकोट पाहण्यास भेटतो. ते पाहून झाल्यानंतर न्हावरे या गावातील एक नगरकोट तसेच मल्लिकार्जुन मंदिर हे पाहण्यास भेटते व न्हावरा गावातील हे पाहून झाल्यानंतर त्याच्या फु पुढील बाजूस पाच किलोमीटर अंतरावर आपणाला निरवी हे गाव आहे. निरवी गावामध्ये सुद्धा आपणाला प्राचीन मंदिरे आहेत, तसेच नगरकोट पाहण्यास भेटतो. ते पाहून झाल्यानंतर सहा किलोमीटर अंतरावर आपणाला शिरसगाव काटा या गावामध्ये एक प्राचीन गडी आहे, त्या ही ठिकाणी जाऊन ती पाहावे. तसेच पुढे गेल्यानंतर श्रीगोंदा गावामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात मंदिरे, वाडे, गड्या, भुईकोट किल्ला ह्या सर्व वास्तू पाहण्यास भेटतात. असे आपण एका दिवसामध्ये खूप काही पाहून येऊ शकतो. तर आपणाला या भागात जाऊन या शिरूर तालुक्यामधील ज्या गाड्या आहेत, गाड्या, वाडे अशा ऐतिहासिक वास्तू जरूर आणि जरूर पा पाहाव्यात ही एक विनंती. आपण आपल्या Jay adventure या चॅनलच्या मार्फत हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न आपण तुम्हाला करतच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.